श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पाच्या आगमनानंतर सर्वांना वेध लागतात ते ज्येष्ठा गौरीच्या आगमनाचे. महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गौरी म्हणजे समृद्धी, संपन्नता आणि मांगल्याची देवता. माहेरवाशीण म्हणून गौरी जेव्हा आपल्या घरी येते तेव्हा तिच्या स्वागतासाठी घराघरात खास तयारी केली जाते. भाद्रपद महिन्यात अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन होते. ज्येष्ठा नक्षत्रावर तिची पूजा केली जाते आणि मूळ नक्षत्रावर तिचे विसर्जन होते. तुम्ही दिलेल्या माहितीनुसार गौरी पूजनासाठी लागणारे साहित्य आणि पूजेची मांडणी खालीलप्रमाणे आहे. ज्येष्ठा गौरी पूजेसाठी लागणारे साहित्य. गौरीची पूजा मनोभावे आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने करण्यासाठी खालील साहित्याची तयारी आधीच करून ठेवा. उपकरणे. या उपकरणांमध्ये तांब्या, ताम्हण, पळी, फुलपात्रे, पूजेचे ताट, निरांजन, समई, धूपपात्र, कर्पूरपात्र आणि घंटा यांचा समावेश आहे. ही सर्व उपकरणे शक्यतो तांब्याची किंवा चांदीची असावीत. 2. उपचार साहित्य. यामध्ये हळद, कुंकू, गंध, अक्षता, गुलाल, अबीर, विड्याची पाने, सुपाऱ्या, नारळ, गुळखोबरे, खारका, बदाम, 5 प्रकारची फळे, सुगंधी तेल आणि पंचामृतासाठी लागणारे दूध, दही, तूप, मध, साखर यांचा समावेश असतो. तसेच तांदूळ, गहू आणि सुटी नाणी देखील आवश्यक आहेत. 3. फुले. पूजेसाठी विविध प्रकारची फुले लागतात, जसे की नागचाफा, केवडा, कण्हेर, बकुळ, भेंडी, कमळ, शेवंती, जाई, जुई, मोगरा, अशोक, पारिजात, जास्वंद आणि सोनचाफा. 4. पत्री. गौरी पूजनामध्ये विविध वनस्पतींच्या पानांना पत्री विशेष महत्त्व आहे. यात बेल, आघाडा, मालती, दुर्वा, चाफा, कण्हेर, बोरी, रुई, तुळस, डाळिंब, धोत्रा, बकुळ आणि अशोक यांचा समावेश होतो. 5. अलंकार. गौरी मातेच्या अलंकारासाठी मणिमंगळसूत्र, बांगड्या, साडी, हिरवी चोळी आणि खण यांचा वापर केला जातो. 6. नैवेद्य आणि भोजन. गौरी पूजनासाठी खास नैवेद्य तयार केला जातो, ज्यात 16 भाज्यांचा समावेश असतो. त्याचबरोबर गौरी भोजनाच्या वेळी सवाष्ण महिलेला जेवायला बोलावण्याची परंपरा आहे. यासाठी आधीच नियोजन करणे महत्त्वाचे आहे. पूजेची मांडणी. गौरीचे आवाहन, पूजन आणि विसर्जन हे कुळाचाराने चालत आलेल्या परंपरेनुसार केले जाते. काही घरांमध्ये सोन्याचे, चांदीचे, पितळ्याचे किंवा मातीचे मुखवटे वापरले जातात, तर काही ठिकाणी सुघट, मातीचे भांडे किंवा वाहत्या पाण्यातील खड्यांवर गौरीचे आवाहन केले जाते. तसेच काही घरांमध्ये उभ्या गौरी असतात, ज्यांना शालू नेसवून दागिने घालून त्यांची पूजा केली जाते. गौरी पूजनाच्या तयारीसाठी या सर्व गोष्टी लक्षात ठेवल्यास ऐनवेळी धावपळ होणार नाही आणि तुम्ही शांतपणे गौरीचं स्वागत करू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.